हॅलो गाईज, आणि तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत कोकण महोत्सवला, जो आमच्या एरियामध्ये दरवर्षी भरतो आणि ह्या वर्षी पण आम्ही जाणार आहोत, कारण की दरवर्षी आम्ही जातो आणि ह्या वर्षी लवकर आलेला आहे कोकण महोत्सव. तर आज आम्ही लवकर जाणार आहोत, आज पहिल्या दिवशीच. तर मी तर रेडी झालेली आहे, फक्त मम्मी आणि दीदी आणि किंजूची तयारी बाकी. किंजू इकडे ये, ये लवकर. कुठे जाणार आहे आपण? कुठे जाणार आहे आपण खायला? <laughs> तर आम्ही फिरायला जाणार आहे कोकण महोत्सवला. खूप एक्सायटेड आहोत आम्ही. किंजूची ऑलमोस्ट तयारी झालेली आहे, फक्त तिला कपडे अजून घालायचे आहेत दुसरे. हे नाही घालणार आहे ती, दुसरं घालणार आहे काहीतरी चांगलं. हो, दुसरं घालणार आहे ती. नाही आहे दुसरे कपडे. मम्मीची अजून तयारी झाली नाहीये, झाली ऑलमोस्ट. हा बघा, ती बोलते शूज घालायचे.
Mummy,
shoes. <laughs> तर हा, तर आधी तयारी केली ना हिची, तर ती खूप घाई करते आणि रडते, म्हणजे लवकरच चालायला तिला एवढी घाई लागते ना फिरायला जायची. तर तिची शेवटची तयारी करतो आम्ही. आणि आज तुम्हाला आम्ही पूर्ण कोकण महोत्सव दाखवणार आहे. आमच्या एरियामध्ये कसा भरतो, काय काय स्टॉल्स असतात, काय काय फूड असतं, म्हणजे काय स्पेशालिटी आहे तिकडे कोकण महोत्सव. म्हणजे सगळं कोकणचं सगळं जेवण वगैरे इतकं टेस्टी असतं ना तिथे आणि इतकं मस्त असतं. तुम्ही स्टे ट्यून राहा, पूर्ण ब्लॉग नक्की बघा. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर काय करायचं किंजू? लाईक करायचा, सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया आपण जाताना. तर चला तर मग पूर्ण ब्लॉग नक्की बघा. चला. किंजूला ना काहीतरी सांगायचं होतं, आपण ऐकूया. हा बोलो, क्या हो गया? ओके ओके ओके. किंजू काय बोलते तर तुम्हाला समजलं असेल नंतर प्लीज कमेंट मध्ये सांगा मला पण. <laughs> हा, ती बोलते पूर्ण ब्लॉग बघा. हा बघा.
तर चला आता आम्ही निघालोय कोकण उत्सवला आणि आम्ही दरवर्षी जातो. आणि चला तुम्हाला मी दाखवते आमच्या इथं कसा कोकण बाजार भरतो. भरपूर असं काय काय येतं तिथे, सगळं तुम्हाला आज मी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा चॅनलला. चला तर मग जाऊया.
तर आत्ता आम्ही निघालो आहे आणि जसं आम्ही बाहेर पडतो ना तर आम्हाला खूप लाज वाटते ब्लॉगिंग करायची, तर आम्ही काय बोलतच नाही, नुसतं व्हिडिओ बनवतो. आणि तुम्ही ते बघा किंजूचा नखरा जरा बघा.
उतर की पायऱ्या, उतर पायऱ्या,
अरे जा ना, चालायचं असतं किंजू.
चल लवकर, चालायचं असतं बाळा.
ये लवकर.
लवकर चल.
बघा बघा बघा, नखरा मुद्दाम करते, मुद्दाम करते.
नखरा बघा नखरा.
ए, आता नाही, मुद्दाम करते.
बघितलं का कशी नखरा करते ती? खूपच मस्ती करते, खूपच गोड आहे आमची Kinju. तर आता आम्ही ते रिक्षामध्ये बसलेलो आहे आणि जसं आम्ही पोहोचतो तसं लाइटिंग बघू शकता किती सुंदर आहे. तर आता आम्ही एंट्री घेतलेली आहे. जशी एंट्री घेतली ना की खूप मस्त स्टॉल्स आहेत छोटे छोटे आणि खेळणी तर एवढी होती ना, Kinju खूप खुश झाली बघून. आणि हे बघा इथे आम्ही एंट्री करताच मम्मीला दिसलेले आहे नेकलेसेस, मंगलसूत्र, इंटिमेशन ज्वेलरी जी असते ना ती खूपच आवडते दीदीला, मम्मीला. तर त्यांनी ना मस्त 15-20 मिनिटं तिथे शॉपिंग केली आणि तिथे सुरुवातीलाच गणपती बाप्पा आहेत, तर खूपच वातावरण एकदम सुंदर होतं. आणि पहिला दिवस असल्यामुळे ना इथे उद्घाटन होतं, तर मग जास्त स्टॉल्स ओपन नव्हते, पण जितके पण होते मी ह्या व्हिडिओमध्ये सगळं कव्हर केलेलं आहे. तर बेस्ट गोष्ट म्हणजे मालवणी जेवण, कोकणी जेवण, सी फूड लवर्स जे आहात ना तुम्ही नक्की व्हिजिट करा कोकण महोत्सव. इतकं छान टेस्टी जेवण असतं. आणि तिथे इथे बघा रिव्ह्यू देते मंचुरियनचा, तुम्ही बघू शकता.
तुझा टेस्ट मी सांगते कसं आहे.
कसं आहे?
नॉर्मल खाऊ शकता, पण चटणी आहे ना,
नॉर्मल. आवडला? मी खाऊ आता.
चटणी आहे ना एकदम मस्त, काय पण तिखट एकदम चायनीज जसं पाहिजे तसं.
हा हा हा. तर कसा वाटला तुम्हाला दीदीचा रिव्ह्यू मंचुरियन बद्दल? तर ना इथे आम्ही बोलत होतो पण ना भजन चालू असल्यामुळे ना जास्त आवाज येत नव्हता आणि खूप नॉईज असल्यामुळे. तर मग आम्ही ठरवलं फक्त व्हिडिओ बनवूया, मग नंतर व्हॉइस ओव्हर करू शकतो. तर खूप छान छान ना हॉटेल होते आणि मेन म्हणजे लोणचं, परत सगळं जे असतं खायचं प्यायचे वस्तू, पापड आणि ते ना स्पेशालिटी आहे लोणच्याची आणि नाचणीचे पापडची, नाचणीची नळी वगैरे आम्ही दरवेळेला घेतो. खूपच टेस्टी असतं आणि आपलं हेल्दी पण असतं. आणि मुलांसाठी गेम्स खूप आहे जत्रेमध्ये. इतके गेम्स आहेत ना की तुम्ही बघून खूप खुश होचाल आणि पोरं तर ऑफकोर्स तुम्हाला फोर्स करतील की आम्हाला हे गेम्स खेळायचे आहेत. आणि इथे होता चायनीज फूड पण अवेलेबल आहे, दाबेली अवेलेबल आहे आणि इथे होता आगची पाळणा.
इथं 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 पकड, इथं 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 इथं
आणि Kinjuला इथे पाळण्यात बसवतोय, पण बघा तिचं रिॲक्शन कसं आहे.
ए दमाना पडल बघ, हळूहळू बाबा पडल.
हळूहळू फिरवा.
अगं पडल ती, अगं तिनं पकडलंच नाही. पडली बिडली तर बाया नको भी तिला. अगं नको ग बाई, पडायलाच बसली,
काय झालं एवढं घाबरायला?
पडायला बसली ग ती. मध्ये तर बसवा मध्ये बसवू दे तिला.
नाही नाही, बरोबर आहे.
ए हळू हळू,
रुको जरा, रुको हा जरा. अगं थांब गं, काय नाही होत, तिला मजा येईल बघ, थोडा वेळ थांब जरा.
अरे थांब.
अगं नको ग,
करू दे ना यार. नाही का पडत मम्मी, जरा थांबशील थोडं.
दीदी खाली बसा. बस बस बस.
<laughs>
दीदी खाली बस.
बस बस बस.
काय झालं Kinju?
नको नको, घाबरलं
<laughs>
घाबरलं ग माझा बाबा, घाबरला ग माझा बाबा, घाबरला घाबरला.
चला.
बघ हे, लहान मुलांना असं नाही का, बघ धडधड करायला लागले.
बघितलं का किंजूचं रिॲक्शन? तिला ना खूप भीती वाटते, तर आम्ही थोडंसं 2-3 फेऱ्या फक्त केल्या आणि तिला लगेच घेतलं. घाबरली ती. आणि तुम्ही बघू शकता एवढेच पाळणे आलेले आहेत, अजून पाळणे येतील. असा कसा पहिला दिवस होता ना. आली तुला? आली?
मजा आली ना मग काय घाबरत होती?
मग कशाला घाबरते एवढी?
मजा आली ना,
चल जाऊ दे, चल ग.
मजा आली ना, मग काय घाबरते? दीदीला बसली नाही, ती म्हणते दीदीनं पण बसायचं होतं.
चला आपण फालुदा खाऊया, चला. तर आम्ही फालुदा खायला जातच होतो, तर आम्हाला हे मस्त स्टॉल भेटलं. तिथे ना असे मस्तपैकी ना चिंच, परत चिंचेची गोळी, जिऱ्याची गोळी, सीड्स वगैरे, चॉकलेट्स, जेम्सच्या गोळ्या वगैरे असतात ना, ते सगळं इथे होतं. तर आम्ही ह्या दीदीकडनं थोडंफार घेतलं, 100 ग्रॅम 100 ग्रॅम घेतलं आम्ही. आणि कारण की मम्मीला टेस्ट खूप आवडली म्हणून आम्ही घेतलं. आणि नंतर आम्ही गेलो फालुदा खायला. आणि मी सांगते, जर तुम्ही इथे येत असाल ना कोकण महोत्सवमध्ये, तर इथे फालुदा आहे एक नंबर. आम्ही जो खाल्ला होता तो मँगो फालुदा होता आणि एक होती मस्तानी होती, एक नंबर. मस्तानीच होती ना मम्मी? हो, मस्तानीच होती. तर ते आम्ही खाल्लं आणि त्याच्यामध्ये जी मलाई होती, ओ my God, एकदमच टेस्टी. आणि मम्मीचं थोडं ओपिनियन वेगळं होतं, तिला जास्त आवडलं नाही, पण आम्हाला, दीदीला आणि मला एक नंबर वाटलं. आणि त्याच्यानंतर किंजूसाठी आम्ही घेतलं इथे चॉकलेट फाउंटेनमध्ये मस्तपैकी फिल केलेला वॉफल होता तो. पण वॉफल थोडासा ऑइली असल्यामुळे आम्हाला इतकी मज्जा नाही आली, पण चॉकलेट होतं तर किंजूनी एन्जॉय केलं, ते खाल्लं आणि आम्ही पण थोडं थोडं टेस्ट केलं, तर खूपच मज्जा आली आम्हाला. आणि इथे बघू शकतो दीदी व्हिडिओ काढते, <laughs> कधी पोस्ट करेल माहित नाही, पण आता <laughs> ती व्हिडिओ बनवते पण पोस्ट नाही करत. तर किंजूनी आईस्क्रीम सुद्धा खाल्लं होतं. तर नंतर आता टेस्ट करतोय आम्ही हे चॉकलेट. तर इथे बघा किती एक्सायटेड आहे चॉकलेटसाठी Kinju, खूपच एक्सायटेड होते. पण दीदी बघा किंजूला द्यायच्या ऐवजी स्वतःच खाते, तर ती स्वतः पहिले टेस्ट करते, तिला आवडले. आता किंजूचं रिॲक्शन बघूया. Kinju <laughs> बघा, तिला पण ना खूप आवडतं चॉकलेटची कुठलीही वस्तू असू द्या, तिला खूपच आवडते. आणि मम्मी टेस्ट करतच होती, पण तिने ना एक ब्लंडर केला, तिच्या कुर्तीवरती सांडलं चॉकलेट. आणि मी पण इथे टेस्ट केलेला आहे. आणि नंतर जत्रेमध्ये तुम्हाला आठवत असेल लहानपणीपासून हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत, स्वीट्स वगैरे ते नेहमी भेटतातच. आणि इथे जसं आम्ही बाहेर आलो, घरी जायचं असं ठरवलं, तर इथे टॉयज दिसले किंजूला आणि Kinju एवढा हट्ट करायला लागली की मला पाहिजे, मला पाहिजे. तर तिला आम्ही बंदूक घेतली आणि ती बंदूक आता भेटत पण नाहीये. <laughs> आणि एक भावली घेतली.
जी आम्ही दाखवू तुम्हाला. आणि नंतर मग आम्ही घरी जायला निघालो. रिक्षा तर काय भेटत नव्हती, मग आम्ही थोडाफार वॉक केला आणि नंतर पुढे जाऊन आम्हाला रिक्षा भेटली. तर असा कंटिन्यू बघा ब्लॉग, आम्ही काय काय घेतो ते दाखवतो आम्ही तुम्हाला. तर आताच आम्ही आलो आहोत कोकण बाजारातून आणि खूपच मज्जा आली आम्हाला. आणि आज कसा पहिला दिवस होता म्हणून जास्त स्टॉल अजून म्हणजे ओपन नाही झालेत आणि अजून ओपन होणार. कसं वाटलं मम्मी तुला?
हा, खूप भारी वाटलं, कारण की पहिला दिवस होता ना म्हणून एवढी गर्दी नव्हती. आणि किंजूसाठी बघा आम्ही काय घेतलंय, हे बघा. नंतर आम्ही 2-3 दिवसांनी आणखीन जाणार आहे, तेव्हा बघा किती गर्दी होईल.
हो,
आणि आणखीन बरेच तिथे स्टॉल लागतात, भरपूर काय काय येतं तिथं, मच्छी, मटन, चिकन, मालवणी, कोकणी, सगळं सगळं काय सगळं येतं तिकडे.
आणि खूप टेस्टी असतं.
हा, खूप टेस्टी. अरे काय झालं की ना, खूप टेस्टी असतं आणि आम्ही नेहमी खातो.
हा,
खास करून काय खातो आपण?
आपण मस्तपैकी आपण लास्ट टाइम म्हणजे आम्ही खाल्लं होतं मालवणी चिकन, ते पण ना मटकामध्ये बनवलं.
मालवणी चिकन, मटक्यामधलं. हा, मटक्यामधलं खाल्लेलं.
ते स्पेशालिटी दाखवायची राहिली कारण स्टॉल अजून ओपन नव्हतं झालं.
हो, कारण की स्टॉल ओपन नव्हता ना, पहिला दिवस होता ना, तिथे उद्घाटन वगैरे चाललेलं, भजन होतं.
हो, भजन वगैरे होतं. तर तुम्हाला
पहिल्या दिवशी उद्घाटन करतात ना.
आणि आम्ही थोडीफार शॉपिंग केलेली आहे, ती दाखवते मम्मी तुम्हाला लगेच.
हा हा हा, हे बघा, थांब ना किनू.
दाखव मम्मी.
हे बघा, एक अशी वाटी घेतली मी, आपलं पीठ वगैरे मळायला होतं ना, थोडंसं मळायचं असेल तर चपात्याचं.
म्हणजे मस्ती करते.
आणि हे हा हा डोशासाठी.
आणि हे उलात ना, थांब थोडं दाखवू दे ना कॅमेरा फॅन्सला
आणि ही दोन हे घेतलं रांगोळी काढण्यासाठी.
रांगोळी काढायला.
एक जाळी घेतली अशी. अगं बाई, किंजू काय दाखवू देत नाही
मी दोन ना
हा. अगं थांब ना पिल्लू. हे बघा, मी असं एक गळ्यातलं घेतलं, असं मला आवडलं. आणि किंजू काय दाखवू देत नाही. ही एक घेतलं.
आणि हे एक घेतलेलं आहे.
आणि अजून काय घेतलंय ग? कानातलं.
कानातलं घेतलं दोन आणि
हा, दोन कानातली घेतली आणि नथ, ही नथ घेतली.
दोन कानातले.
हो, असं एवढं सारं किंजू काय दाखवू देत नाही, असं घेतलं.
किंजू काहीच दाखवू देत नाहीये काय.
आणखीन आम्ही जाणार आहे मस्तपैकी खायला आणि फिरायला.
हो
आणि किंजूला पाळण्यात पण बसवलेलं, पण ती रडायलाच लागली, कारण की लहान आहे ना अजून.
हो,
हो, आणि चला आता मला भरपूर काम आहे. एक ऑर्डर आहे, चिवडा आणि लाडू बनवायचे आहेत.
तर ते आता बनवणार आहे आम्ही. आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की
लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असं सपोर्ट करत राहा आम्हाला. तर आम्ही भेटूया आपण पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय बाय किंजू.
बाय कर ग पिल्लू. हा, तर बघा रात्रीचे आता 3 वाजलेत आणि एक ऑर्डर होती चिवडा आणि लाडूची.
नाही होणार ब्लँक स्पेस.
अर्जंट ऑर्डर होती म्हणून आम्ही आताच रात्री बनवलं. उद्या ऑर्डर आम्हाला द्यायची आहे.
ब्लँक स्पेस कशी होईल?
तर बघा ड्रायफ्रूटचे लाडू कसे बनवलेत आणि चिवडा पाव किलो चिवड्याची ऑर्डर होती आणि ड्रायफ्रूटच्या लाडूची अर्धा किलो.
त्याच्यामध्ये थोडी दुश्मनी केली आपण, त्याच्यामध्ये थोडं सुटसुटीत राहील.